संपूर्ण महाराष्ट्रात मुघल सम्राट औरंगजेब बादशाहची कबर उखडून टाकण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. आज गडहिंग्लजमध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येत गडहिंग्लज प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन छत्रपती संभाजीनगर जवळील खुलताबाद येथे असणारी कबर ताबडतोब उखडून टाकावी. मोगल बादशहाने संपूर्ण हिंदुस्थानावर अनन्वित अत्याचार केले आहेत, तो कोणाचाही आदर्श होऊ शकत नाही, अन्यथा आम्हाला ती कबर उखडून टाकावी लागेल, असा इशारा निवेदनाद्वारे सर्व संघटनांनी आज शासनाला दिला आहे.
गोविंद सिंगांच्या परिवाराला जो त्रास झाला आणि त्यावेळच्या हिंदूंच्या सगळ्या आया बहिणींचा आबरू लुटण्याचा जो प्रयत्न केला आणि आपल्या मंदिरं जे होते, सोमनाथ मंदिर असू दे, आपल्या कुलस्वामी कुलस्वामी काशी विश्वनाथ ह्या अशा मंदिराच्या वरती पण मंदिर आक्रमण करून ते लुटण्याचा जो प्रयत्न केला, लुटलेच ते. अशा क्रूर व्यक्तींचा आता तुम्हाला तो इतिहास माहीत आहे. आताही आम्ही या तरुण पोरांनी ह्या सिनेमाच्या माध्यमातून आता ते क्रूर किती होता हे कळालं. अशा क्रूर माणसांचे आपल्याला आपल्या देशात खबरच पाहिजेच कशाला. अशा आमच्या हे तमाम हे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, तमाम हिंदू समाज गडहिंग्लजच्या वतीनं तुम्हाला हे निवेदन देत आहे. शासनापर्यंत आमचं म्हणणं मांडून लवकरात लवकर कबर हटवावी एवढी आमची कळकळीची विनंती आहे.
आज गडहिंग्लज प्रांताधिकाऱ्यांना आपण निवेदन दिलेलं आहे, या निवेदनात काय म्हटले आपण?
आजपर्यंत ज्या ज्या आक्रमकांनी या भारत भारत देशावरती, या भारतभूमीवरती आक्रमण केलं आणि आपला संपूर्ण हिंदुस्थान लुटण्याचा प्रयत्न केला, अशा अनेक आक्रमकांच्या कबरी या देशामध्ये आहेत. त्यामध्ये अफजल खानाची कबर देखील आपल्या प्रतापगडाच्या पायथ्याखाली दिमाखानं होती, ती कबर देखील आज काढण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. पण ज्या औरंगजेबानं या देशावरती आक्रमण केली, अनेक आयाबहिणींच्या आबरू लुटल्या आणि मंदिरं लुटली, देवळं नष्ट केली, अशा औरंगजेबाची या अशा औरंग्याची कबर या देशामध्ये जी असणंच उपयोग नाही आहे. जे जे गुलामीच्या निशाण्या आहेत त्या संपूर्ण मिटवल्या पाहिजेत. आणि आज अनेक चित्रपटांच्या माध्यमातून हा इतिहास जगासमोर येत आहे. या खरं तर यापूर्वीच या कबरी नष्ट करायला हव्या होत्या, पण आज या या ठिकाणी विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, आर एस एस असेल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अशा तमाम हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर या औरंग्याची शब कबर या महाराष्ट्रातून हटवली पाहिजेत. या महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात त्याची नामोनिशाणी राहिली नाही पाहिजेत. या ठिकाणी असं आम्ही निवेदन शासनाकडे केलेलं आहे आणि लवकरच ही कबर काढण्यात यावी, नसेल तर संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना ही कबर काढण्याचं काम स्वतः हाती घेतील.
या औरंगजेबाची कबर कुठे उभारण्यात आलेली आहे?
या औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये खरं तर त्या औरंगजेबाला इथं आल्यानंतर इथंच त्याचा मृत्यू झाला आणि छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये त्याचं थड मडा आणून त्या ठिकाणी त्याचं थडगं उभारण्याचा जे प्रयत्न केलेला आहे ते हे नष्ट झालंच पाहिजे आणि ते लवकरात लवकर नष्ट झालं पाहिजे.